News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. विनापरवाना गावठी कट्टा आणि काडतुसे जवळ बाळगणाऱ्या गुन्हेगाराला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे. त्याच्याकडून 30,000 किमतीचा देशी बनावटीचा कट्टा आणि 1,000 किमतीचे 2 जिवंत काडतुसे असा 31,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. कैलास आसाराम म्हस्के असं ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे. त्याच्याविरुद्ध नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नेवासा पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव विभाग सुनील पाटील यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.